विविध मागणीसाठी हंचिनाळ ग्रामस्थांचे उपोषण. हंचिनाळ, तालुका निपाणी येथे विविध मागणीसाठी ग्रामस्थांनी ब्रह्मनाथ मंदिर समोर लाक्षणिक उपोषण केले. यावेळी बोलताना तायगोंडा पाटील म्हणाले, गावापासून कित्तूर चन्नम्मा पर्यंतचा रस्ता खराब झाला असून वेळोवेळी सांगून देखील याकडे दुर्लक्ष केले आहे. गावातील पाणी पुरवठा पाईपलाईनचे हॉल खराब झाले असल्याने दूषित पाणी हॉलद्वारे पाईपलाईनमधून नागरिकांना जात आहे. यामुळे नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. यासाठी ग्रामपंचायतकडे मागणी केली असता त्यांनीही दुर्लक्ष केले आहे. वाडी वस्तीवर निरंतर ज्योती लाईट नाही. यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. यासह अन्य मागणीसाठी ग्रामपंचायत व प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे मागणी करून देखील दुर्लक्ष केले असल्याने आपण लाक्षणिक उपोषण करत असून ठोस लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत उपोषण मागे घेतले जाणार नाही, असे सांगितले. यावेळी अनिल कुरणे, काकासो पंचम, दिनकर कोंडेकर, दयानंद पाटील, विजय नलवडे, आप्पासो चौगुले, विजय कुरणे, आनंदा चौगुले, दादासो नलवडे, सीताराम कोंडेकर, शिवानंद पाटील, सागर पंचम, राजाराम कोंडेकर, संतोष संकपाळ, दादासो चौगुले, शिवाजी गायकवाड, पार्थ गुरव, अक्षय राजमाने, साजन घस्ते यांच्यासह सम्राट ग्रुपचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.